नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Krushi Kanya यूट्यूब चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आजचे अद्रक बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून आपण बघणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा आणि शेअर करा, त्यामुळे तुम्हाला नवीन व्हिडिओचे अपडेट लगेच बघायला मिळतील. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती जालना अवकाली त्र्याहत्तर क्विंटल, किमान दर एक हजार तीनशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर तीन हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती अकोला अवकाली पंचवीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे रुपये, कमाल दर सहा हजार पाचशे रुपये, सर्वसाधारण दर पाच हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती जळगाव अवकाली आहे चोपन्न क्विंटल, किमान दर पाच हजार रुपये, कमाल दर पाच हजार रुपये, सर्वसाधारण दर चार हजार रुपये. पुढील बाजार समिती जुन्नर नारायणगाव अवकाली बेचाळीस क्विंटल, किमान दर तीन हजार पाचशे दहा रुपये, कमाल दर पाच हजार एकशे दहा रुपये, सर्वसाधारण दर चार हजार पाचशे रुपये. पुढील बाजार समिती गंजवड अवकाली पाच क्विंटल, किमान दर पाच हजार पाचशे रुपये, पाच हजार आठशे रुपये, कमाल दर सहा हजार तीनशे रुपये, सर्वसाधारण दर सहा हजार.